भेटला या लोकांना जिवंत मासा आहे. हा मासा, हे मासा आहे बाबा.
हे बघा एवढा सगळा.
बडा कोलबी मोठी तपास पण भेटला. डेंजर आहे.
चिंबोरी किती आहे रोहिणी? किती आहेत चिंबोरी? किती आहेत?
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. तर आज संडे असल्यामुळे आम्ही लोक जातो अक्सा beach ला. मग या मासे भेटतात का?
बीचला नाही रे, मारवेला.
मारवे.
मी कुठे सांगतो, मासे अक्षाला घेतात काय?
हां, मारवला जातो, सॉरी.
मावरा आणायला मावरा.
जरा भाई झोप पुरी नाही झाली म्हणून सांगतो, झोप नाही पुरी झाली.
तो ड्रायव्हर ड्रायव्हर
हे बघा आपला विठ्ठल आणि शैल्या बरोबर आहे. आणि आपला बघा बंट्या, बघा तो बघा तिकडे गाडी काढतोय, पुसतोय. हे बंट्या, बंट्या वाहन चालक.
वाहन चालक.
5, 5:30 वाजता फोन करतो, फोन नाही उचलत आहे. 7 वाजून गेले, आता सगळे निघतायत. चला डायरेक्ट जाऊया अक्षा बीचला. बघूया काय भेटतं का आपल्याला मासे. चला मारवेला, नंतर मराठीचं म्हणून घेऊन यायचे आपण मासे. चला जाऊया आपण.
गाडी चालू झाली यायला.
चलो. पब्लिक पब्लिक येते आपली कामाला. हा, त्या व्ह्यू आहे. असं कुठे तिकडे कुठे जाऊया यायचं?
आता इथूनच युटर्न मारा, बोटी सगळ्या संपल्या, बंदर तिकडे आहे.
तिकडे बघा अक्षा.
मारवे रे.
दुकान मनोरी जाते बोट मनोरीला. मी पोचलेलो आहे मच्छी आणायला, पण एक पण बोट नाही इथे बंदरावरती बघा. बंदराला म्हणजे एक पण बोट नाही. चला. आता कुठे जाऊया? पलीकडे जा, पलीकडे चलो. ये
रुको, अरे रुको.
इथे तिकडे जाते बघ, काहीतरी करतात तिथे. चल चला, तो तेव्हा तिथे धक्का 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 करते बघ.
हे पण चांगलं म्हणा, डायरेक्ट बोट.
चल.
चला, हे बघा मासे घ्यायला आले ते सगळे बंदर खाली झालाय.
आयला बोटीत काय?
चला.
तिकडे तिकडे गाडी लाव्या आणि जाऊया तिकडे.
थांब. चल.
काय करतात पब्लिक.
ऐक,
चल
आपटला.
बोलला असं विपडतो विपडतो विधान
हा
सर्व ऐकत आहे. ये
चला इथे लावूया गाडी. नो पार्किंग झोन मध्ये लावायची असते गाडी.
पार्किंग आहे काय नाही.
नाही रे,
चला मी उतरलेलो आहे. इथं जा तू आता, उतर आणि मासे पकड. अरे हे आणायला पाहिजे, घरी आणलं पाहिजे आता मासे पकडायचा.
नेक्स्ट टाइम घरी घेऊन या, 600-700 रुपयाला भेटते.
मासे पकडायचा, मासे पकडले असते, ताळे मासे घेऊन
हा
टनटन चालू जा.
गेलो असतो. आता मागे आलो ना आम्ही, तर त्या धकाट बसून ना आता आपण उभा होतो ना, इकडे एक माणूस रे, अरे भेंडी मासे पकडतो मासे पकडतो भेंडी बसून.
हा बसून घरी टाकून.
हा हा घरी घेतला आणि नंतर हे लावलं त्याने माशांच्या आतडे बितडे.
मी आलतो ना मध्ये तेव्हा फक्त एक म्हणजे डायरेक्ट बोटच आलेली डायरेक्ट आणि तीच
मला इथे मी येत नाही रे, मला इच्छा नाही होत.
माशांचे आतडे बितडे लावतो ना भेंडी.
त्यांनी हे केलेली जाळ्या
अरे कसला, अरे अर्धी पिशवी काढला भेंडी माहिती आहे. शेंगटी, हे शेंगटी बोलतोय ते, शिंगाडे विंगाडे मासे बोल.
त्या बोटीच्या आहे ना खालती ती जाळी असेल बोटीच्या आहे ना.
हा हे जाळी टाका, जाळं टाका, जाळ टाका.
अरे आपलं
हे भेंडी एवढा समुद्र असतोय बघ, इथपर्यंत भेंडी बघ, हे बघ इथपर्यंत समुद्र होता यार, किती झालं इथपर्यंत बोललो झाला नरेश याला रात्री म्हणजे इथपर्यंत भरतोय बघ.
रात्री भरती येते म्हणे.
मग भरती भरती असते.
नाही ना
पाठीवर जाऊन बघू.
तर बघूया. बघा या बोटी घरी आलेल्या आहेत रिटर्न मासे पकडून. आपल्याला झाला लेट आणि आपण आलो थेट. बघा मासे शोधतात मासे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. हो बघा, यांना माका सांगले नव्हता मासे पकडून जाऊया.
मासे बघ.
सकाळी 6 वाजता मासे घेऊन जाऊया.
आता आम्ही आलोय हे साफ करायला.
हो तो सकाळी माका फोन करणार हो. माका सांगले ना, मी फोन करतो तुका, उठाक जाऊया मासे पकडूया.
आता आम्ही शैल्या, हे शैल्या, आता आम्ही आलोय beach beach.
हे मासे असत बघूया टोपलीत काय गावतात काय नाही.
मग काय गावतात. आम्ही इलो आता समुद्र साफ करू गेलो. हे काय रे आहे कैसं काय नाही का उधर
चिकन चिकन आहे.
चिकल चिकल नाही.
हे विठ्ठल आला ना
तुझ्या वलकीचं भेटलं की काय?
त्याच्याकडे मी कसं येऊ?
या या तर पुढे
काय
दोन्हीवर टाका, डायरेक्ट इथंच येतात.
चिखल आहे मित्रांनो, समोर यायला लागतं. तुमका इथे मासे आणले आहेत त्यांनी, दोघं तिकडे आहेत, ते मासे काढतात. मासे कचरा जास्त आहे. बघा. मासे भेटलेले आहेत, कचरा लय.
समुद्र में मच्छी कम कचरा
हाँ, कचरा ज्यादा है.
ये लोग साफ भी कर रहे एक तरह का, एक तरह का.
ये अपन ही कर रहे हैं.
ऑक्टोपस. ऑक्टोपस साफ भी है.
हा, माझ्या अंगावर काय करतात? ते नाही, माकुल आहे. पिशवी नाही माकलाला.
हाँ,
वो जगह जगह बना रहा है, देखो ना, चूड़ी के अंदर से बच्चा आता है.
झाला?
डेंजर आहे.
अरे अरे अच्छी
मारे नहीं उसको, मालूम है
हाँ, मार रहे ना.
ऊपर ही आएगा. पहला तो जब धक्के में ये निकलती थी ना, तो ये कचरा है ना, वही
मासे साफ करतात.
मछलियाँ बड़ी रहती थी.
हाँ, मच्छियाँ पहले पहले मिलती थी.
तो उसमें से छाटते थे, झिंगा अलग, वो अलग, ये अलग. अब तो सिर्फ कचरे में ढूंढना पड़ता है.
आई पाठवता ना.
संपलं सगळं, पूर्ण खाली झालं सकाळीच.
काही सगळं संपलेलं आहे. थैली लेके आते थे, के लेके आते थे.
ते उरलेले आहेत ते कचऱ्यामधून मासे काढतायत.
बड़े बड़े उठा लेते
कशाने मासे पकड लिया.
हे असे मासे आहेत, हे बघा.
साफ करतात.
कचऱ्यामधून असे मासे येतात. कृपया प्लास्टिक टाकू नका.
वाट लागते बघा समुद्रात.
प्लास्टिकमुळे बघा पूर्ण वाट लागली.
थोडं मोठं मोठं आहे बघा.
थैली में मिल रही.
जिवंत मासे. चले चले चले, जमा कर, पिशवी काढ, पिशवी काढ. शैला चार मासे भेटले, बस झाले शैला. चार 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 जणांना चार.
हा बघा, आमका ही गावलेली खयची असतात ती बघा. सारा सारा तुमका चलती तर घ्यावा ही.
दोन दुपारी का बाकी.
चला आता काय करूया, जाऊया ना.
चिंबोरी किती आहे वहिनी? किती आहेत चिंबोरी? किती आहेत?
चिंबोरी नाही त्यांना लागतात ती बी कमी.
दोनच आणि काय नाही.
देते.
काय नाही खाल्लं.
त्याला पाहिजे.
पहिला नाही बोलायचं.
नाही, त्याला पाहिजे त्याला.
दोनच आहे.
दोनच भेटली.
हा, दोनच बघितली मी.
स्पेशल त्यासाठी आले. दुसरी मच्छी खात नाही भरपूर.
तो तो चालणारा बा.
खेकडा थंड.
काय बोलतो, काय तुला बोलतो, मोठा बिवटा काय ते बोलतो. चालणार तो चालणार.
ठीक आहे.
हे बघा, शेला भेटले काय घेऊन हे त्यांना.
तो बघ, अजून एक पडला तिच्यात भर.
भर भर.
आणि त्याला बोल दुपारी दुपारी दोन फ्राय करून का आणि रात्री कालवण बनव.
एवढे बस झाले. जाते.
काय नाही आवडत होतं.
वर एके बाजूने.
हे बघा, हे असे बिचारे कचरा काढतात पण मासे नाही भेटत त्यांना, कचरा भेटतो. हे बघा. अशा तऱ्हेने आपण बघूया, आपण शोधूया. म्हणतो आपण कचरा काढ, आपण कचरा काढ.
हो, आपण कचऱ्यातून काढूया.
आपण साफ करू. चल एक राऊंड मारलो आपण.
नाही, तिकडे तिकडे भेट डायरेक्ट पलीकडे. मित्रांनो, थांब थांब, थांब. बघा, मोरी मासा भेटला या लोकांना. जिवंत मासा आहे. हा मासा आहे बाबा. टाका फिश टँक मध्ये.
टाक फिश टँक मध्ये. मेरे नेला होता एक दिवस टाकायला.
हाय बोल जरा.
ते खारा
राहिला होता जिवंत, मग राहतो जिवंत.
त्याला बोलतात मोरी मासा.
थोडा मोठा मासा आहे. हा.
खेकडा.
हा, पण तो भाव खेकड्यासाठीच आला.
खेकड्यासाठी आले तिकडे. कुठे खेकडा? कुठे कुठे खेकडा? तो
तो त्या
त्यांना ते घ्यायला आले.
ये क्या बोलते तांबे
<laughs>
वाटत बघ कशी.
या बाबा बाबा, इथे हलते काहीतरी.
देव तिथे काचान बतायला.
नाही काही नको ठेवू तू.
मैं माव कहाँ से उधर
ठेवू नको. आम्ही पाणी आहे त्या बोरिंग दही दही जाऊ नको ते.
नेपलेल त्यांनी नेपलेल त्यांनी.
हो ते मी दही दे आहे ठेव, मी पटापट दही दही.
सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे.
चला, झालं आमचा पचका झालेला आहे.
इधर भी बोट लगा है, उधर भी मिलेगा.
आम्ही बघू, कधी आम्हाला वेळ भेटला ते आम्ही पकडू मासे. आम्ही हे आणणार आता घरी टाकून.
प्रॅक्टिस.
मासे पकडणार आहे, बघूया. चला, वा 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 वा, काय आवाज आहे. बोल काय?
फोर व्हीलरला लावलाय.
हो, या का पाणी द्या थोडा. जरा पाणी घेऊन घ्या त्यांना जरा. थांब थांब, मला टाइम होते, चल. मी नाही वाटली काय काय म्हणजे.
बघा. काय रे, वा वा वा.
हाय काय?
बघा, शाईला भेटलेली आहे. वा वा वा, ते मासा आहे, वा वा.
हे बघा, एवढा सगळा.
बडा कोलबी, मोठी कोलबी भेटली, दोनच भेटली. एवढा मोठा.
जिवंत आहे?
सगळे बाहेर आले.
काय दिलं ते इकडे एक दिलंच.
ते बघ, नाही तर काय नाही हो.
जिवंत आले मासे.
शिनोचा.
लवकर आ बाजू.
तो उठणार होता.
मला दोन फोन केले, उचलणारच नाही.
कोणी?
तू आले झाले असते इतके 5:30 साडे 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 तरी गेलो असतो ना तरी भेटलं असतं.
आहे ना, आधी लवकर.
याला बोललो होतो 6 वाजता 5:30.
अरे
हे 2 हप्ता सुट्टी घेतला रे, 2 हप्ता.
हे रिसॉर्टला जाऊन ये मस्त.
ते संपलंय काय आहे?
आहे अजून.
जाऊया आपण.
या संडेला.
संडेला नाही जायचं.
त्याच्या आधी.
संडे आहे ना, मग जा.
करो प्लॅन.
मित्रांनो, बघा, आमचा पोपट झाला आमचा. मी लय लवकर आलो मासे आलेला. मग उत्तर दाखवलं.
जरा बघ, कभी सोचो पानी इधर कैसे आता है.
बघ, यांनी तुला तर गप. जाऊ दे, ये झरा कुठला.
ए गोड पाणी ना, गोड पाणी, गोड पाणी ना, गोड पाणी ते
हा? गोड पाणी.
ते झरा म्हणतोय तिकडे, ये झरा कुठला.
बघा मासे. आम्हाला मासे भरपूर भेटल्यात, त्यामध्ये मासे आम्ही घरी घरी जातोय.
इथं चावी घेऊन ये, जाऊन जाऊन मला
हे शाळा तिकडे जा, चल अक्षरला दाना पाणी तिथे जाऊया. दाना पाणी जा, दाना पाणी. चल मासे तर नाही भेटले.
याला इथे चावी दे, चावी आणून आपलं गाड मार रे. पण चावी देईन, पण रस्त्यावर फिरवा लागेल. हा?
रस्त्यावर.
आता तुला ते पण नको, हे पण नको.
काय ना भरलेलं होतं हे नेऊन काय हे करणार आहे म्हणता.
मी मिनी ब्लॉग साठी एक मस्तपैकी तो भेटला तर मस्त मासा काढलाय
हा.
हा, तो आलाच ना तो.
चला.
मिनी ब्लॉग साठी.
हा हा
आम्ही गेलो मासे पकडू नाही, मासे घेऊ गेलो तेव्हा आमका गावलो हो बकासूर.
मासे पकडायला. हो.
कसला तोंड फायलवलं ना बघा, कसला तोंड फाकवलं ना
मासे तर काय भेटली नाही.
चला बघूया आता आजचा तिथं जायचं की नाही.
बघा, हो ओवाळून टाकलेलं आहे.
हा, इथं
म्हणता घे, हे घे भाजी करा.
भाजी करायला लागली.
याची भाजी.
चला घरी चला, मासे बिशे भेटते ना आम्हाला. चला.
कोण आहे ना?